महाराष्ट्र सरकारने मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुरू केली आहे. ही योजना महिलांना सक्षम करण्याकरिता सुरू करण्यात आली असून याचा महिलांना मोठ्या प्रमाणात फायदा होणार आहे. राज्य सरकारकडून लाडकी बहीण योजनेची जुलै आणि ऑगस्ट या 2 महिन्याची किस्त 17 ऑगस्टला महिलांच्या खात्यात येणार अशी डेडलाईन देण्यात आली होती. मात्र त्यापूर्वीच महिलांच्या खात्यात पैसे यायला सुरुवात झाली. तर गोंदिया जिल्ह्यात अनेक महिलांना याचा लाभ मिळाला असून महिलांमध्ये आनंदाचे वातावरण बघायला मिळत आहे. पैसे महिलांच्या खात्यावर जमा झाल्याने महिलांचा आनंद द्विगुणित झाला असून मुख्यमंत्र्यांनी ही फार सुंदर योजना आणली आणि मुख्यमंत्र्यांप्रती आपली सुद्धा काही कृतज्ञता आहे याकरिता गोंदिया विधानसभेतून हजारो राख्या संकलित करून 20 महिला या मुख्यमंत्र्यांना रक्षाबंधन करण्यासाठी गोंदियावरून मुंबईला रवाना झाल्या आहेत. आणि मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांनी महिलांना जो रक्षाबंधनाची अपूर्व अशी भेट दिली आहे त्याची कृतज्ञता या महिलांनी व्यक्त केली असून ही योजना निरंतर सुरू राहील अशी अपेक्षा व्यक्त करीत दिवाळीतही मुख्यमंत्र्यांकडून बहिणीला अशीच ओवाळणी मिळेल अशी अपेक्षा व्यक्त केली आहे.
मुख्यमंत्री साहेबांनी आमच्यासाठी महिलांसाठी ही खूप सुंदर योजना राबवलेली आहे. त्यामुळे आम्ही सगळे महिला इतके खुश आहोत, खूप खुश आहोत. आम्हाला 3000 रुपये 2 महिन्याची किस्त आलेली आहे. त्यामधून आम्ही राखी घेऊन मुख्यमंत्री साहेबांसाठी पाठवत आहोत. अपेक्षा करतो की मुख्यमंत्री साहेब आमच्याकडून ही राखी दिलेली आहे ती बांधतील आणि समोर ही योजना नेहमीच अशी चालू ठेवतील ना, आमच्या एवढ्या बहिणींना नेहमी म्हणजे खुश ठेवतील आणि मुख्यमंत्री साहेबांनी नेहमीच असे मुख्यमंत्री राहतील याबद्दल आम्ही अपेक्षा करतो.
लाडली बहिणीच्या रिश्त्यानं त्यांना राखीसाठी पैसे पाठवले आहेत, त्याचा फर्ज आम्ही बहीण भावाच्या रिश्त्यानं निभावू. राखी पाठवून राहिलो आम्ही मुख्यमंत्री बाबा साहेबांना. अशी योजना आम्हाला नेहमी मिळाल्या पाहिजे अशी मी अपेक्षा करून राहिलो. मुख्यमंत्री पाहिजे.
जी आता ही योजना राबविली आहे, लाडकी बहीण योजना, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना, ही योजना सतत अशीच चालू राहिल्या पाहिजे. ज्याप्रमाणे आता राखीमध्ये जी आम्हाला स्त्रियांना भेट दिली आहे तशीच दिवाळीला पण म्हणून राबविल्या पाहिजे ही योजना. त्या सर्व स्त्रियांकडून, गोंदिया विधानसभा क्षेत्राकडून, आमच्या सर्व स्त्रियांकडून सरांना खूप खूप आशीर्वाद.
एकनाथ शिंदेसारखे मुख्यमंत्री पुन्हा येतील अशी भावना व्यक्त करून मुख्यमंत्र्यांना पुढील मुख्यमंत्री आपण व्हावे असे आशीर्वाद गोंदिया जिल्ह्यातील महिला भगिनींनी दिला आहे.
माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांनी महिलांच्या हितासाठी लाडकी बहीण योजना ही सुरुवात केलेली आहे आणि उपमुख्यमंत्री आपले फडणवीस साहेब, अजितदादा पवार यांच्या सहमताने हे मुख्यमंत्री लाडली बहीण योजना माननीय एकनाथ शिंदेजींनी सुरुवात केली आपल्या महाराष्ट्रामध्ये आणि सर्व बहिणींच्या 2,80,000 महिलांना ते त्यांच्या खात्यामध्ये पैसे येत आहेत आणि ही जी योजना महिलांपर्यंत पोहोचली आहे त्यांच्या हितासाठी त्यांनी खूप अत्यंत महत्त्वाचं आणि खूप चांगलं पाऊल उचललं मुख्यमंत्री साहेबांनी. आणि सर्व आपल्या जिल्ह्यातील आणि जिल्ह्यातीलच नाही तर पूर्ण महाराष्ट्रातील महिला अति आनंदित आहेत आणि तोच आनंद उत्सव साजरा करण्यासाठी आम्ही इथं जमलेले आहोत सर्व महिला. आणि साहेबांकरिता हे 19 ऑगस्टला रक्षाबंधनाचा कार्यक्रम आहे, त्याच्यासाठी आपल्या जिल्ह्यातून महिला जात आहेत राखी घेऊन त्यांना राखी बांधण्याकरिता. आणि खूप चांगलं हे आहे. मला सकाळ ही जेव्हा योजनाचे आम्ही फॉर्म भरले महिलांकडून ग्रामीण भागामध्ये, त्यांनी आज रडून मला रडून रडून फोन करतात की हे आमचे लाडले मुख्यमंत्री साहेब, आमची अशी इच्छा आहे की जेव्हापर्यंत साहेब आहेत तेच मुख्यमंत्री आपल्या महाराष्ट्राचे असायला पाहिजे, असं त्यांनी आपल्याकडून आशीर्वादसुद्धा त्यांना दिलेला आहे.
माननीय महाराष्ट्र के लाड़के मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहब, उप मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस जी, अजीत दादा जी, महाराष्ट्र के अंदर में महायुति की सरकार है। अपनी लाडली बहनों के लिए माननीय मुख्यमंत्री साहब ने ये जो योजना शुरू करी, मुख्यमंत्री लाडली बहन योजना, आज उसकी पहली किस्त लोगों के, महिलाओं के, बहनों के अकाउंट में पहुंच गई है और बहनें खुशियां मना रही है। और सामने राखी का त्यौहार है। राखी के त्यौहार होने जैसे पूरे गोंदिया ज़िले से 2.5 लाख राखी माननीय मुख्यमंत्री साहब के लिए प्रेम पूर्वक बहनें यहाँ से भेज रही हैं और ये पूरी राखियाँ माननीय मुख्यमंत्री साहब के पास पहुँचेंगी और श्रद्धापूर्वक, लाड़पूर्वक गोंदिया के पूरे बहनों के तरफ से उनको बांधी जाएगी और पूरे गोंदिया ज़िले की बहनें उनको धन्यवाद देती हैं। इसी तरह मुख्यमंत्री काम करते रहें, बहनों का आशीर्वाद उनके साथ था, है और रहेगा। यहाँ से हम लोग जो महिला भेज रहे हैं वो 20 की संख्या है और राखी की संख्या जो है वो तो 2 लाख 2.5 लाख के ऊपर में ही है। कल 19 तारीख को रक्षाबंधन का त्यौहार है और सुबह वर्षा में पहुंचकर ये जो भी हमारे पदाधिकारी कार्यकर्ता जो पहुंच रही हैं, ये सुबह वर्षा पहुंचकर माननीय मुख्यमंत्री साहब को रक्षाबंधन के त्यौहार के अवसर पर राखी बांधेंगे।
Sunil Kawale, the sting operation news, Gondia.